नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रॅशनल नंबरचा डेसिमल नंबरमध्ये कसं कन्व्हर्जन करायचं. आणि हे करत असताना जर उत्तर पॉईंटच्या पुढे एकच अंक पुन्हा पुन्हा जर रिपीट होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, रिकरिंग डेसिमल फॉर्म असं म्हणतो. आता रिकरिंग डेसिमल फॉर्मची डेफिनेशन काय आहे ती आपण बघूया. A single digit or a group of digit occurs repeatedly on the right of the decimal point. This type of decimal form of a rational number is a is called recurring decimal form. आता इथे आपल्याला एक रॅशनल नंबर दिलेला आहे फाईव्ह अपॉन थ्री, ह्याचं आपल्याला डेसिमल फॉर्ममध्ये रूपांतर करायचं आहे. कसं करायचं आहे बघा, पाच भागिले तीन किंवा फाईव्ह अपॉन थ्री ह्या पद्धतीमध्ये लिहायचा असतो. तीन एके तीन, इथे दोन. आता तीनापेक्षा दोन लहान आहे, त्याला भाग जाणार नाही म्हणून इथे आपण पॉईंट घेतला. पॉईंट घेतला की इथे आपल्याला झिरो घ्यायचा असतो. तीन संग अठरा, इथे परत राहिला दोन, पुन्हा मग इथे झिरो घ्यायचा. पण ज्यावेळेला दुसऱ्यांदा आपण शून्य घेतो त्यावेळेला इथं पुन्हा पॉईंट घ्यायचा नसतो. पुन्हा तीन संग अठरा, पुन्हा इथे येईल दोन, पुन्हा तीन संग अठरा, इथे इथे येईल अठरा, इथं दोन. म्हणजे काय होईल, हा सहा पुन्हा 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 रिपीट येणार. किती वेळा येईल, तो खूप वेळा अनंत काळापर्यंत येऊ शकतो. मग ह्याचं उत्तर कसं येणार, एक पॉईंट सिक्स सिक्स. ज्यावेळेला असे पुढे डॉट्स असतात त्यावेळेला हा सहा पुन्हा पुन्हा रिपीट होणार आहे. याचाच अर्थ रिकरिंग डेसिमल फॉर्म झालेला आहे. हा कशाचा, फाईव्ह अपॉन थ्री ह्या रॅशनल नंबरचा हा डेसिमल पॉईंट डेसिमल फॉर्म झालेला आहे. आता आणखीन एक उदाहरण बघूया आपण, आणखीन बघूया seven upon seven upon three बघूया. आणखीन एक आपण उदाहरण बघूया, सेवन अपॉन थ्री. तीन तीन दोन्ही सहा, इथे राहिला एक, इथे घेतला पॉईंट, इथे झाला शून्य. इथे पॉईंट घेतला की इथे शून्य घ्यायचा. तीन त्रिक नऊ, पुन्हा इथे राहिला एक, पुन्हा शून्य घेतला, तीन त्रिक नऊ, इथे मायनस आहे, इथे राहिला एक, पुन्हा इथे शून्य घेतला, तीन त्रिक नऊ, इथे राहिला एक. म्हणजे हा तीन पुन्हा पुन्हा रिपीट होणार आहे. म्हणजेच ह्याचं उत्तर काय येणार, सेवन अपॉन थ्री हा रॅशनल नंबर आहे. ह्याचा डेसिमल फॉर्ममध्ये काय उत्तर येणार आहे, टू अपॉन थ्री थ्री.
ह्या पद्धतीने आपल्याला रिकरिंग डेसिमल फॉर्म तयार करता येतो किंवा त्याचं आपल्याला कन्व्हर्जन करता येतं ज्या वेळेला आपल्याला रॅशनल नंबर दिलेला असतो. ज्या वेळेला एखादा पॉईंटच्या पुढचे अंक पुन्हा पुन्हा तेच तेच रिपीट होत असतील, हे फक्त सहा सहा आहेत, इथे फक्त तीन तीन आहेत, हे वेगळेही असू शकतात, हे पुढचे ग्रुप असू शकतो नंबरचा, तो ग्रुपच्या ग्रुप पुन्हा पुन्हा रिपीट होतो, त्यावेळेला ह्याला रिकरिंग डेसिमल फॉर्म असं म्हणतात. धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.